The lighting of the lamp signifies dispelling darkness, invoking wisdom, divine blessings.
Lovely to come back to the place where we spent maybe the best years of our lives. And called finance for non-finance. And then my answer is, actually none of you are non-finance people. I am Dr. Anil Lamba, an alumni of Ness Wadia College of Commerce, and greatly honored that today I was invited to be the guest of honor and the speaker at the 57th Foundation Day of my alma mater. I don't think there can be a bigger honor or a greater feeling than that. I spoke about on the title of my book, which is Romancing the Balance Sheet. So the title of the talk was The Journey of Romancing the Balance Sheet. So try to create some awareness about the importance of finance management and what an important role balance sheet plays in making sure your finance management is good. So I was so happy to come here, Principal Vaishali and Vice Principal, and we have met some people who
ना सप्रेम नमस्कार. मी professor doctor Vrushali Randhir, principal, Ness Wadia College of Commerce. आज आम्ही 57वा वर्धापन दिन साजरा करत आहोत मॉडर्न एज्युकेशन सोसायटीज नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सचा. 1969 सालामध्ये स्थापना झालेलं नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्स सर्वार्थाने अगदी भरभरून यश कमावत आहे. हा 57वा वर्धापन दिन साजरा करत असताना आमचेच माजी विद्यार्थी डॉक्टर CA Anil Lamba यांना आम्ही Scholar of the Year award यावर्षी दिलेला आहे. आणि दर फाउंडेशन डेच्या दिवशी आम्ही एक लेक्चर घेत असतो. ही सिरीज गेली 20 वर्षापासून चालू आहे. आज
कॉमर्स. आज 16 जुलै 2025 आमच्या महाविद्यालयाचा 57वा वर्धापन दिन. वर्धापन दिन म्हटल्यानंतर एक अशी चांगली संधी असते की जेणेकरून आपण एखाद्या शैक्षणिक संस्थेचा आत्तापर्यंतचा जो काही प्रवास झालेला आहे त्याचा आपण सिंहावलोकन करतो. आणि नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सने गेले 57 वर्ष वाणिज्य क्षेत्रामधील विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम हे केलेलं आहे. आणि त्यामुळे या वर्धापन दिनाच्या दिवशी आमचं जे स्नेहसंमेलन भरतं त्याच्यामध्ये आमच्या संपूर्ण महाविद्यालयामधून बाहेर गेलेले जे माजी विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, उद्योगामध्ये असतील, प्रोफेशन्समध्ये असतील, असे विद्यार्थी परत येतात आणि त्यांच्याशी इंटरॅक्शन करणं हा आमचा एक अत्यंत चांगला हेतू असतो. आणि म्हणून आम्ही जे फाउंडेशन डे लेक्चर ठेवतो ते Scholar of the Year award दरवर्षी आम्ही एका देशामधल्या नामांकित व्यक्तीला देण्याचा आमचा प्रयत्न असतो.
मग त्यामध्ये नरेंद्र जाधव असतील, गीता पिरामल असतील, विजय केळकर असतील, सुरेश तेंडुलकर असतील, अशा विविध मान्यवरांना आत्तापर्यंत Scholar of the Year award दिलेलं आहे. ह्या वर्षीचं Scholar of the Year award हे आमच्याच
नमस्कार. पुण्यातल्या अत्यंत प्रतिष्ठेच्या नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सनी ऐतिहासिक 57 वर्ष पूर्ण केली आहेत आणि या 57 वर्षामध्ये नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सनी लाखो विद्यार्थ्यांचं आयुष्यामध्ये परिवर्तन घडवून आणलेलं आहे. आज जेव्हा या वर्धापन दिनाच्या निमित्ताने इथे भरपूर ॲल्युमिनाय संस्थेचे आलेले आहेत आणि प्रत्येक ॲल्युमिनायला असं वाटतंय की माझ्या आयुष्यात जे परिवर्तन घडलं ते नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये असलेल्या त्यांच्या शिक्षणाच्या माध्यमातून घडलं. आज समाजामध्ये अनेक प्रतिष्ठित व्यक्ती या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी म्हणून गौरवाने होत आहेत. आज याचपैकी एक डॉक्टर अनिल लांबा सरांना आपण एक सत्कार केला, सन्मान केला, प्रातिनिधिक सत्कार केला. मी नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सला त्यांच्या दैदिप्यमान कामगिरीकरता मनापासून धन्यवाद देतो. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी प्राचार्य, आत्ताच्या आमच्या रणधीर मॅडम आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी घेतलेल्या कष्टामुळे हे कॉलेज या स्थानापर्यंत पोहोचलं आहे. या पुढच्या वाटचालीसाठी मी संस्थेला आणि महाविद्यालयाला मनापासून धन्यवाद देतो.
सर, तुम्हाला ते फिलिंग आहे ते मी शब्दात सांगू शकत नाही. मी इथूनच पासआउट झालेलो आहे आणि याच कॉलेजमध्ये एवढं मोठं ऑनर मिळालं आणि ते सुद्धा 57 फाउंडेशन डेवर, तर खूप खूप चांगलं वाटलं, खूप प्रसन्नता झाली आणि खूप मी आभार मानतो मला हे अवॉर्ड दिला म्हणून.
एक संदेश काय मराठीतून फायनान्शियल मॅनेजमेंटबद्दल?
फायनान्स मॅनेजमेंटचा संदेश एवढाच आहे की सगळ्यांना ही सब्जेक्ट कळायला पाहिजे, शिकायला पाहिजे आणि ते त्यांच्या इंटरेस्टमध्ये आहे आणि देशाच्या इंटरेस्टमध्ये आहे. जास्तीत जास्त प्रॉब्लेम जे होतात देशामध्ये, त्यांच्या स्वतःच्या जीवनात, बिझनेसमध्ये, ते फायनान्शियल मिसमॅनेजमेंटमुळे होतात आणि त्यांनी जर फायनान्स मॅनेजमेंट शिकून घेतलं तर सगळ्यांचा फायदा होईल.